आज आहे सव्वीस जून दोन हजार पंचवीस आणि काल लाओ, लाओ तो, तो, या ठिकाणी आम्ही सोयाबीनला औषध लावत होतो आणि या ठिकाणून हे बघा पाहू शकता आमच्या गुगळी धामाला रात्री पहाटे एक वाजल्यापासून पाऊस चालू हो आहे म्हणजे आमच्या गावात नाही तर संपूर्ण आमच्या परभणी जिल्ह्यात पाऊस सुरू आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये राज्यामध्ये सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये हे पाऊस सांगतो की तुम्हाला जवळपास जे पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भामध्ये एक तारखेपर्यंत दररोज भाग बदलत बदलत पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षायचा पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो होतं की म्हणजे आज म्हणजे सव्वीस जून सत्तावीस जूनचा हे माझं पाऊस सर्व राहणार आहे म्हणजे परभणी जिल्ह्यात राहणार आहे नांदेड जिल्ह्यात राहणार आहे हिंगोलीकडे राहणार आहे वाशिमकडं राहणार आहे कळमनुरीकडं राहणार आहे यवतमाळ जिल्ह्यात राहणार आहे अकोल्या जिल्ह्यात राहणार आहे बुलढाणा जिल्ह्यात राहणार आहे नागपूर वर्धा भंडारा गोंदियातमध्ये विदर्भात सगळीकडेच पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात दोन दिवस आज आज जण उद्या दी दिवस त्याच्यानंतर हे परभणी जिल्ह्यात देखील पाऊस पडणार आहे इकडं जालना जिल्ह्यात देखील राहणार आहे जळगावकडे देखील राहणार आहे म्हणजे आजचा पाऊस हे सर्व दूरचा राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षाचा पण राज्यामध्ये म्हणजे सव्वीस जून ते एक तारखेपर्यंत एक जुलैपर्यंत राज्यात विदर्भ आणि मराठवाड्यातच जरा जास्त पाऊस पडणार आहे सांगायचं झालं तर तुम्हाला सांगतो विदर्भमध्ये सहापासात अकरा जिल्ह्यात आणि मराठवाड्यात म्हणजे हे दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे एक तारखेपर्यंत म्हणजे सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणसी तीस आणि एक जुलैपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पडणार दुपारपर्यंत ऊन पडणार दुपारच्या लगेच पाऊस येणार म्हणून हे लक्ष द्यायचं सर्व दूर पडणार नाही हे सगळ्यांनी लक्षात द्यायचं नसतं काय होतं की सगळ्यांची अपेक्षा आहे की सगळीकडे पाऊस पडत सगळीकडे पडणार नाही भाग बदलत कोणाला सोडून देईल आणि ज्याला सोडलं तर त्याला सोडूनच देखील देणार म्हणून हे लक्ष द्यायचं पण राजा सांगायचं झालं तर हे पाऊस म्हणजे आता सव्वीस सत्तावीस म्हणजे सव्वीस सत्तावीसचा पंढरपूरकडे देखील म्हणजे सोलापूर जिल्ह्यात पडणार आहे पंढरपूर राहणार आहे नगर जिल्ह्याला देखील पडणार आहे पण तिथे आता रिमझिम रिमझिम राहणार थोडे थोडे थेंब येणार आहे जास्त नाही पडणार पण हे लातूर जिल्ह्याला पडणार आहे धाराशिवला देखील आजचा पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर राज्यात सांगायचं झालं तर पंढरपूरला म्हणजे स सा, पाच आणि सहा तारखेला म्हणजे पंढरपूरच्या यात्रेकरूला त्यांना पाऊसमध्ये होरून राजे भिजवणार आहे म्हणून हे देखील आत्ताच अंदाज त्यांनी लक्षात घ्यायचं म्हणजे तुम्ही तुमची तयारी ठेवायची म्हणजे काय झालेलं असं रावट्याची येथे तयारी ठेवा कारण की पाच सहा तारखेला म्हणजे पंढरपूरकडं पाऊस येणार आहे म्हणून हे देखील त्यांनी लक्षात घेतलं